रामकृष्ण हरे. सज्जनो, आज संत एकनाथ महाराजांची गवळण, त्यावर विवेचन आपणाला ऐकवणार आहे. मनाचे कान करून ऐका. गवळण आहे पाहिला नंदाचा नंदन. ऐका. नंदाचा नंदन पाहिला नंदाचा नंदन. माणसाला पंचज्ञानेंद्रिय आहेत आणि पंचकर्मेंद्रिय आहेत. पंचज्ञानेंद्रियाने ज्ञान होतं, त्यात आहे डोळे. रूप हे त्याचं लक्षण आहे, रूप पाहणं. आणि सगळ्या संतांनी वर्णन केलेलं आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तेव्हा रूप पाहिलं की संतांना आनंद होतो, डोळ्याने ते पाहतो. प्रत्येक गोष्ट मनुष्य अगोदर पाहतो, पश्यती, नंतर मग इच्छती, नंतर मग गृह्णाती, घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा रूप डोळ्याने पाहणं आणि त्याचा आनंद उपभोगणं हे फार महत्त्वाचं आहे. तर एका गवळणीने भगवान गोपाल कृष्णाला पाहिलं आणि काय काय स्थिती झाली तिची, नाथ महाराज वर्णन करतात. नंदाचा नंदन, नंदाचा नंदन म्हणजे मुलगा गोपालकृष्ण, त्याला त्या गवळणीने पाहिलं आणि मग पाहिल्यानंतर काय स्थिती झाली, तेणे वेधेयले मन, तेने वेधियले मन पाहिला नंदाचा नंदन. तिचं मन वेधलं. देखील या वेधो लावी बैसे जीवी जडोनी, तिला वेध लागला. तेने वेधियले मन देखिला नंदाचा नंदन. मोर मुकुट शोभे पितांबर, मोर मुकुट शोभे पितांबर, काळ्या घोंगडीचा भार नंदाचा नंदन. देखिला पाहिला नंदाचा नंदन.
गोधणे चारी आनंदे नाचत, गोधणे चारी आनंदे नाचत, करी काला दही भात, दही भात नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन. एकनाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी लडी बाळ कान्हा, एका जनार्दनी लडी बाळ कान्हा, गोपाळासे खेळे कुंजवना, नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधियले मन, तेने वेधियले ए मन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी रहा. रामकृष्ण हरी.